ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli बांधकाम व्यावसायिक ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे संस्थापक तथा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष, शून्यातून मोलमजुरी करून सर्वोच्च सर्वोत्तम यशस्वी प्रगतशील बांधकाम व्यवसाय करून ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर यांना योग्य भाव मिळवून देणारे, बांधकाम व्यावसायिकांना एकत्र करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे, एक उत्तुंग व्यक्तिमत्व असणारे आमचे सहकारी व आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक, राजकीय, शासकीय, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे, कामगार, कारागीर, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर्स, इंजिनियर, वास्तुविशारद, मालक यांच्यात योग्य समन्वय साधून सर्वांना योग्य न्याय मिळवून देणारे, धार्मिक वृत्ती, सर्व धर्म समभाव, सद्भावना असणारे, रोखठोक वृत्तीचे ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक माननीय सन्माननीय चंद्रकांत आबा हंचनाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो यासाठी बांधकाम व्यावसायिक ठेकेदार असोसिएशनच्या वतीने केक कापून मोठ्या उत्साहाने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच तथा असोसिएशनचे उपाध्यक्ष रमेश पवार, सेक्रेटरी अमोल धोत्रे, संचालक सर्जेराव गुंजवटे, सदस्य बिल्डर अब्बास शेख, सचिन साजनकर, बाळासाहेब वाघमोडे, दुधेभावी येथील शाळेला जमीन दानधर्म केलेले प्रतिष्ठित नागरिक जितेंद्र गणपती माने, कॉन्ट्रॅक्टर दिलीप वडर, राजूमामा ओरसे आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय चंद्रकांत आबा साहेबांना साप्ताहिक वडार परिवर्तन व न्यूज चॅनलच्या असंख्य सदस्य, वाचक, हितचिंतक यांच्या वतीने वाढदिवसानिमित्ताने दीर्घ आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.